सहवासाचे नऊ प्राचीन नियम, नातेसंबंध निर्माण करण्याचे पौराणिक नियम. प्राचीन काळी फक्त ऋषी आणि संत असायचे. या ऋषीमुनींनी लैंगिक संबंधांबाबत अनेक नियम बनवले होते. या युगात असे अनेक तरुण आहेत ज्यांना नातेसंबंध बनवण्याचे नियम माहीत नाहीत. जर तुम्ही हा नियम नीट समजून घेतला आणि तो तुमच्या जीवनात लागू केला तर जगण्याचा आनंद खूप फायदेशीर ठरू शकतो. म्हणून तुमचे जीवन चांगले बनवण्यासाठी तुम्ही हे स्वीकारले पाहिजे. हे नऊ नियम आहेत जे आम्ही तुम्हाला आता सांगणार आहोत. शतकानुशतके म्हणजे प्राचीन काळापासून लैंगिक संभोगाची पूजा केली जात आहे, मग ते सत्ययुग असो किंवा कलियुग. मित्रांनो, प्रत्येक काळात नातेसंबंध बनवण्याबाबत वेगवेगळे मतप्रवाह राहिले आहेत. पती पत्नीमधील लैंगिक संबंध हा नाते मजबूत ठेवण्यासाठी एक आधार आहे, जर त्यात प्रेम असेल आणि वासना नसेल. अतिकामुक व्यक्ती कधीही चांगला प्रियकर किंवा पती होऊ शकत नाही. जर आपण प्राचीन काळापासून पाहिले तर शारीरिक संबंध ठेवण्याची प्रक्रिया खूप पवित्र मानली जात होती, असे अनेक पुरावे शास्त्रांमध्ये आढळतात. त्या काळातील लोक अधिक मोकळ्या मनाचे होते आणि कामाशी संबंधित प्रत्येक समस्येवर मोकळेपणाने बोलायचे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की लैंगिक संभोग या विषयावरील पहिले पुस्तक कामसूत्र भारताची देणगी आहे, जे आचार्य वात्स्यायन यांनी दुसऱ्या शतकात लिहिले होते. मित्रांनो, जर तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की लैंगिक संबंधांबद्दल काही नियम आहेत जे वासनेसाठी नाही तर स्वकल्याणासाठी पाळले पाहिजेत. चला जाणून घेऊया ते कोणते नियम आहेत जे पाळून आपण आपले जीवन योग्य मार्गावर नेऊ शकतो. मित्रांनो, प्राचीन नियमांनुसार लैंगिक संभोगातून संततीसाठी मैत्रीचे फायदे, सहवासाचा आनंद, मानसिक सुसंवाद, दीर्घायुष्य, शारीरिक आणि मानसिक आरोग्य आनंद मिळवता येतो. जर आपण वर्तमानाकडे पाहिले तर आजची तरुण पिढी केवळ आनंदासाठी एकमेकांशी शारीरिक संबंध प्रस्थापित करते, परंतु त्यांना हे माहीत नाही की पती पत्नीमधील शारीरिक संबंध हा नाते मजबूत ठेवण्याचा आधार आहे. जर त्यात प्रेम असेल तर वासना नाही. जर आमचे मत विचारात घेतले तर आजच्या तरुण पिढीला सहवासाच्या प्राचीन नियमांबद्दल माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचे एकमेकांशी असलेले नाते अधिक दृढ होईल आणि त्यांना एक सुसंस्कृत मूल मिळेल. भारत कसा अस्तित्वात आला त्यामागील तत्त्वज्ञान असे आहे की विश्वाची निर्मिती वैश्विक इच्छेने झाली होती आणि लैंगिकता पवित्र मानली जात होती, असे या धर्माचे संशोधन करणारे प्रसिद्ध इतिहासकार मधु खन्ना यांनी बीबीसीला सांगितले. लैंगिकतेवरील सर्वात तपशीलवार पुस्तक मानले जाणारे कामसूत्र हे तिसऱ्या शतकात लिहिले गेले होते आणि ते प्राचीन भारताबद्दल बरेच काही प्रतिबिंबित करते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे. जर तुम्ही आमच्या सनातन ज्ञानकथा चॅनेलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
पहिला नियम काय आहे ते आम्हाला कळवा. जर आपण शास्त्रांबद्दल बोललो तर शास्त्रांनुसार मानवी शरीरात बायन, समान, अपान, उदान आणि प्राण असे पाच प्रकारचे वायू असतात. मित्रांनो, या पाचपैकी फक्त अपान वायूमध्येच मल, मूत्र, शुक्राणू, गर्भ आणि मासिक पाळीचे रक्त बाहेर काढण्याचे कार्य आहे. जर योग्यरित्या समजून घेतले तर वीर्य हे वीर्य म्हणूनही ओळखले जाते, म्हणजेच ते हवेच्या संभोगाशी संबंधित आहे. जर आपण शास्त्रांनुसार बोललो तर जेव्हा या हवेच्या गतीमध्ये बदल होतो किंवा ते कोणत्याही प्रकारे दूषित होते तेव्हा मूत्राशय आणि गुदद्वाराशी संबंधित आजार होतात, ज्यामुळे लैंगिक शक्तीवरही परिणाम होतो. अपान वायूचं स्त्रियांमध्ये मासिक पाळी, प्रजनन आणि अगदी लैंगिक संभोग नियंत्रित करते. म्हणून शरीरातील हवा स्वच्छ आणि गतिमान ठेवण्यासाठी माणसाने आपले पोट स्वच्छ ठेवले पाहिजे आणि ठराविक वेळी मलमूत्र बाहेर काढले पाहिजे. नियम क्रमांक दोन काय म्हणतो? मित्रांनो, कामसूत्राचे लेखक ऋषी वात्स्यायन यांच्या मते महिलांना कामशास्त्राचे ज्ञान असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण या ज्ञानाचा वापर पुरुषांपेक्षा महिलांसाठी अधिक महत्त्वाचा आहे. तथापि जेव्हा पती पत्नी दोघांनाही याची पूर्ण माहिती असेल तेव्हाच खरा आनंद मिळू शकतो. वत्सयान ऋषींच्या मते स्त्रीने लग्नापूर्वी तिच्या वडिलांच्या घरी कामधर्म शिकला पाहिजे आणि लग्नानंतर तिच्या पतीच्या परवानगीने. वात्स्यायन ऋषींचे म्हणणे असे आहे की स्त्रियांनी वेश्यांसारखे वागले पाहिजे. यामुळे वैवाहिक जीवनात स्थिरता येते आणि पती इतर स्त्रियांकडे आकर्षित होत नाही आणि त्याचे पत्नीशी असलेले गोड नाते अबाधित राहते. म्हणूनच महिलांना लैंगिक संभोगाचे ज्ञान असणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्या लैंगिक कलेत प्रवीण होऊ शकतील आणि त्यांच्या पतींना त्यांच्या प्रेमाच्या बंधनात बांधून ठेवू शकतील. असे केल्याने पती पत्नीमधील नात्यात गोडवा राहतो आणि नाते मजबूत राहते. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की स्त्री कोणाकडून लैंगिक संबंध शिकू शकते, तर आम्ही तुम्हाला सांगतो की आचार्य वात्स्यायनांच्या मते जो मुलीला लैंगिक संबंध शिकवू शकतो तो एक विश्वासार्ह व्यक्ती असू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्या सुईणीची, मोठ्या बहिणीची किंवा विश्वासू मोलकरणीची मुलगी जिने मुलाशी खेळले आहे आणि लग्नानंतर पुरुषांच्या संभोगाशी परिचित आहे. उदाहरणार्थ, ती तिची एखादी मैत्रीण, जवळची नातेवाईक, विवाहित महिला, मैत्रीण, त्याच वयाची काकू किंवा मोठी बहीण, मध्यमवयीन किंवा वृद्ध महिला, मोलकरीण, वहिनी किंवा वहिनी असू शकते, ज्यांनी आधीच लैंगिक संभोगाचा आनंद अनुभवला आहे. कामाचे योग्य ज्ञान देण्यासाठी तिने स्पष्ट बोलणे आणि गोड बोलणे महत्त्वाचे आहे. तिसरा नियम काय आहे? हिंदू धर्मग्रंथानुसार पती पत्नीने रविवार, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, अष्टमी संध्या, काल संक्रांती, श्राद्ध पक्ष, श्रावण महिना, नवरात्र आणि मासिक पाळी इत्यादी दिवशी कोणत्याही स्वरूपात शारीरिक संबंध प्रस्थापित करू नयेत. जे पुरुष आणि महिला या नियमाचे पालन करतात त्यांच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि परस्पर प्रेम आणि सहकार्य असते आणि जे असे करत नाहीत त्यांच्या घरात घरगुती कलह, पैशाचे नुकसान आणि अनपेक्षित घटनांना आमंत्रण मिळते. क्रमांक चार.
चौथा नियम. मित्रांनो, रात्रीचा पहिला प्रहर हा संभोगासाठी योग्य वेळ आहे. जर या काळात लैंगिक संबंधांचे परिणाम असे असतील की असे मूल जन्माला येते जे धार्मिक, सद्गुणी, शिस्तप्रिय, सुसंस्कृत, पालकांवर प्रेम करणारे, लोकांना मदत करणारे, धार्मिक कामे करणारे, त्याच्या स्वभावात आणि क्षमतेत प्रसिद्ध आणि आज्ञाधारक असेल, शिवाचे आशीर्वाद मिळतात. अशा मुलाला दीर्घायुष्य आणि बलवान भाग्य असते. असे मानले जाते की पहिल्या प्रहरानंतर राक्षस पृथ्वीवर फिरण्यासाठी बाहेर पडतात. या काळात प्रस्थापित झालेल्या नात्यातून जन्माला येणाऱ्या मुलामध्ये असुरी गुण असण्याची दाट शक्यता असते. पहिल्या प्रहरानंतर लैंगिक संबंध ठेवणे देखील अशुभ आहे, कारण असे केल्याने शरीरावर अनेक रोग येतात. एखाद्या व्यक्तीला निद्रानाश, मानसिक त्रास, थकवा येऊ शकतो आणि असे मानले जाते की नशीब देखील त्याच्या विरुद्ध जाऊ शकते. म्हणून तुम्ही खूप काळजी घेत गर्भधारणा करावी. पाचवा नियम प्राचीन हिंदू ग्रंथ आयुर्वेदानुसार स्पष्ट केला आहे. कोणत्याही पुरुषाने मासिक पाळीच्या वेळी किंवा ती कोणत्याही आजाराने किंवा संसर्गाने ग्रस्त असल्यास तिच्याशी लैंगिक संबंध ठेवू नये. जर त्याला संसर्ग किंवा बॅक्टेरियापासून स्वतःचे रक्षण करायचे असेल तर त्याने संभोग करण्यापूर्वी आणि नंतर काही स्वच्छतेचे नियम पाळले पाहिजेत, असेही शास्त्रात नमूद केले आहे. सहावा क्रमांक. या सर्वांव्यतिरिक्त हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये असेही नमूद केले आहे की पवित्र मानल्या जाणाऱ्या झाडांखाली, सार्वजनिक ठिकाणी, चौकाचौकात, बागेत, स्मशानभूमीत, कत्तलखान्यात, दवाखान्यात, मंदिरात, गुरु आणि शिक्षकांच्या निवासस्थानी लैंगिक संबंध ठेवू नयेत. जर कोणी असे केले तर शास्त्रानुसार त्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. असे म्हटले जाते की देव या सर्व ठिकाणी राहतो. सातवा नियम. हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की कोणत्याही पुरुषाने आपल्या पत्नीच्या गर्भधारणेदरम्यान तिच्याशी लैंगिक संबंध ठेवू नये. मित्रांनो, जर गर्भधारणेदरम्यान लैंगिक संबंध ठेवले तर भावी बाळ अपंग आणि आजारी जन्माला येण्याचा धोका असतो. म्हणूनच गर्भधारणेदरम्यान लैंगिक संबंध निषिद्ध आहेत. जरी काही शास्त्रानुसार दोन ते तीन महिने लैंगिक संबंध ठेवण्याचा उल्लेख आहे, परंतु गर्भधारणेनंतर लैंगिक संबंध न ठेवणे योग्य आहे. जर तुम्हाला शास्त्रांवर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः विचार करू शकता की गर्भधारणेदरम्यान लैंगिक संबंध ठेवणे योग्य आहे की अयोग्य. आठवा नियम. मासिक पाळीच्या पहिल्या चार दिवसांत लैंगिक संबंध ठेवल्याने पुरुषांचे आजार होतात, जसे की पाचव्या रात्री संभोग केल्याने मुलगी, सहाव्या रात्री मुलगा, सातव्या रात्री वांझ मुलगी, आठव्या रात्री श्रीमंत मुलगा, नवव्या रात्री श्रीमंत मुलगी, दहाव्या रात्री उत्तम मुलगा आणि अकराव्या रात्री संशयास्पद वर्तन असलेली सुंदर मुलगी. बाराव्या रात्रीपासून एक उत्तम आणि सद्गुणी मुलगा जन्माला येतो. तेराव्या रात्रीपासून एक मुलगी जन्माला येते जी चिंता वाढवते आणि चौदाव्या रात्रीच्या संभोगातून एक सद्गुणी आणि बलवान मुलगा जन्माला येतो.
त्याचप्रमाणे पंधराव्या रात्री संभोगाच्या वेळी लक्ष्मीच्या रूपात मुलगी गर्भवती राहिल्याने देवी लक्ष्मीच्या रूपात मुलगी जन्माला येते आणि सोळाव्या रात्री मुलाला गर्भधारणा झाल्यास एक सर्वज्ञ पुत्र जन्माला येतो. मित्रांनो, यानंतर अनेकदा गर्भधारणा होत नाही. नियम क्रमांक नऊ हा शास्त्रानुसार आहे की सुंदर दीर्घायुष्य आणि चांगल्या निरोगी मुलांसाठी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी, मृत्यू नक्षत्रात, रिक्त तिथीमध्ये, दिवसाच्या वेळी, भाद्र पर्वात, अमावस्येत दान करावे. श्राद्धाच्या दिवशी गंडतिथी, गंड नक्षत्र आणि आठवा चंद्र टाळावा आणि शुभमुहूर्तावर संबंध प्रस्थापित करावेत. गर्भधारणेच्या वेळी पती पत्नीच्या मध्यभागी आणि त्रिकोणात शुभग्रह असले पाहिजेत. तिसऱ्या, सहाव्या आणि अकराव्या घरात पापग्रह असले पाहिजेत. जर लग्नावर मंगळ, गुरु इत्यादी शुभग्रहांची दृष्टी असेल आणि ती रात्र मासिक पाळीशी संबंधित असेल, तर जर शुद्ध विचारांनी आणि योग्य पुत्राच्या इच्छेने लैंगिक संबंध ठेवले तर निश्चितच योग्य पुत्र जन्माला येतो. शास्त्रानुसार या काळात फक्त पुरुषाचा उजवा आवाज आणि स्त्रीचा डावा आवाज वापरावा. हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे.